नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्वारीच्या चाऱ्याबद्दल, म्हणजेच कडबा किंवा ज्वारीचा चारा, जो पण आपल्या भाषेत आपण जे म्हणत असेल ते स्थानिक भाषेनुसार ज्वारीच्या चाऱ्याला कोणी कडबा म्हणतं, त्यानंतर कोणी कडवळ पण म्हणतं. कडवळ हा थोडासा ज्वारीमध्येच दाट पेरलेला पद्धत आहे, ज्याला की कणसाची अपेक्षा नसते. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर तुम्ही पशुसंवर्धन करत असाल किंवा दुग्ध व्यवसायामध्ये तुमचं जर काम असेल तर तुम्हाला कोरड्या चाऱ्याची आणि पौष्टिक चाऱ्याची फार आवश्यकता असते. त्यामध्ये जर आपण आज विचार केला तर दुष्काळ परिस्थितीमध्ये सुद्धा हा जो चारा आहे तो खूप चांगल्या प्रकारे येतो, याला खूप कमी पाणी लागतं. त्यामुळे हा जानेवारीमध्ये सुद्धा कडवळासाठी याचा उपयोग केला जातो. तर मी तुम्हाला आता जे दाखवतोय तो माझ्याकडे ओला ज्वारीचा चारा आहे, म्हणजे मी हा शेतातून जस्ट कापून आणलाय, म्हणजे तरीही तो आता 2 दिवसाचा आहे, त्यामुळे तुम्हाला तो थोडासा वाळल्यासारखा दिसेल, पण त्याला वरती कणसं वगैरे तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे कणसं त्याला आहेत. आणि मी बरेचशा याचा जो उपयोग आहे तो कुट्टी करूनच जनावरांना खाऊ घालतो. तुम्हाला मी इकडे या बाजूला जे दिसतंय तुम्हाला हा ओला आणि प्लस सुखा असे 2 चाऱ्यांचं मिक्सिंग करून माझ्या जनावरांना तो मी टाकत असतो. तर तुम्ही इकडे जर हा भोत बघत असाल तर यामध्ये मी हा 5 टनाचा भोत असून यामध्ये मी मक्याची कुट्टी टाकून ठेवली आहे, म्हणजे भरून ठेवली आहे मुरघासासाठी. तर मी तुम्हाला आता दाखवतोय माझ्याकडे ज्वारीच्या चाऱ्याची वळाई सुद्धा आहे. म्हणजेच तसं तर मी हा बाजरीचा चाराही म्हणजे सरमाड्याला आपण म्हणतो स्टॉक केला होता, परंतु पावसामुळे थोडासा तो खराब झाला. आता हा जो आहे माझ्याकडे जनावर 10-12 आहेत, म्हणजे गाई माझ्याकडे 5-6 गाई आहेत, तर त्या हिशोबाने मी हा पण स्टॉक केला होता. हा ज्वारीचा ओला सॉरी सुखा चारा आहे, याला पण कडबा म्हणतो. त्यानंतर इकडे एक प्रकारचं हा कडवळ टाईपमध्ये आहे, कडवळमधलाच हा चारा आहे. तर याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची जर ठरली तर पशुसंवर्धनामध्ये याचा फायदा जर सांगायचा ठरला तर याची जी पाचन क्षमता आहे ती 56% आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या गायींना किंवा आपल्या जनावरांना जर आपण चारा खाऊ घालत असेल तर त्याची क्वालिटी जी आहे ती खूप चांगल्या प्रकारची जर असेल तर दुग्ध व्यवसायामध्ये आपण साहजिकच फायदेशीर असं उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे कोरडा चारा हा जसा आपल्याला जेवणामध्ये आवश्यक सर्व पदार्थ हवे असतात तसेच ओल्या चाऱ्याबरोबर कोरडा चाराही गरजेचा असतो. आज जर विचार केला तर आपण नेपियर, मेथी घास, लसूण घास किंवा अनेक प्रकारचे वेगवेगळे आज जाती आल्या आहेत, जसं Napier 4G, folate, C1, C2, तशाच प्रकारचे ह्या कडवळामध्ये पण ॲडव्हान्टा आणखी बऱ्याचशा सुधारित वाणांचे F40 वगैरे असे बरेचसे सुधारित वाण आहे जे की आपापल्या परिसरामध्ये जर आपण शोधून आणि चांगल्या वाणांची निवड जर केली तर चांगला चारा वाढतो आणि चांगल्या प्रतीचा चारा आपल्या शेतामध्ये तयार होतो. विशेषतः या चाऱ्याचा खर्चही खूप कमी येतो, कारण की याला पाणी कमी लागतं. विशेषतः हा नायट्रोजन वगैरे जो हवेतून चांगल्या प्रमाणात घेतो, त्यामुळे याला खूप काही असे म्हणजे खत पाणी देण्याची गरज नाही आहे. जर आपण याच्या खोडाळीचं जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर तुम्हाला अगदी 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुमच्याकडे चांगला सकस पद्धतीचा असा हा ज्वारीचा चारा किंवा कडबा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांनी, म्हणजे जे पण आपण पशुसंवर्धन करणारे जे पण शेतकरी आहेत त्यांनी या गोष्टीचं लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्याकडे किमान कडब्याचा चारा हा दिवसातून जनावराला 5 ते 6 किलो गेलाच पाहिजे, तरच आपल्या दुधाचा फॅट SNF चांगला येतो. आणि कोरड्या चाऱ्यामुळे बऱ्याचशा तक्रारी ज्या असतात, पोटाचे आजार वगैरे जे असतात गुरांचे, तेही कमी होतात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.